नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आतापर्यंत 4500 बहिणींनी माघार घेतलेली आहे लाडकी बहीण योजनेमधून, कारण की अशा काही बहिणी होत्या की त्यांनी दुबार अर्ज केला होता किंवा त्या निकषाच्या बाहेर होत्या, तरीसुद्धा त्या लाडकी बहीण योजनेमधून लाभ घेत होत्या. अशा 4000 बहिणींनी, 4500 बहिणींनी माघार घेतलेली आहे लाडकी बहीण योजनेमधून. आणि आणखीन लाडकी बहीण योजनेबद्दल नवीन काय अपडेट आलेले आहे ते स्वतः आदिती तटकरे सांगत आहेत. तर लवकरात लवकर जाऊन नवीन बातमी बघा. नवीन बातमीचा नवीन व्हिडिओ अपलोड झालेला आहे, तर ताबडतोब जाऊन मोठा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सर्व काय काय बदल केलेले आहे. महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी आज काय बदल केले आहे योजनेमध्ये आणि काय काय नवीन अपडेट त्यांनी सांगितलेले आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. लवकर जा आणि मोठा व्हिडिओ बघा, तरच तुम्हाला सर्व बातमी कळेल.